आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी उल्हासनगरात वाहतूक पोलिसांनी एकाच नंबरच्या दोन रिक्षा पकडल्या आहेत यातला एक नंबर नंबर तर दुसरा आहे आपल्याला दंड होऊ नये म्हणून डुप्लिकेट नंबर, ला हो नंबर लावल्याची कबुली खोटा नंबर लावणाऱ्या रिक्षा चालकानं दिली आहे हल्लीच्या काळात पोलीस नियम मोडणाऱ्या वाहन चालकांच्या नंबर प्लेटचा फोटो काढतात आणि तुम्हाला थेट मोबाईलवर दंडाची पावती येते तुमच्या वाहनांचा नंबर घेताना तुम्ही आरटीओला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर देता त्यावर ही पावती येते परंतु गेल्या काही दिवसात वाहतुकीचे कोणतेही नियम मोडलेले नसतानाही ई चलानद्वारे दंड लागल्याच्या तक्रारी अनेक वाहन चालकांनी वाहतूक पोलिसांकडे केल्या होत्या खोट्या नंबर प्लेट लावून काही वाहन चालक नियम मोडतात आणि दंड मात्र खऱ्या वाहन चालकांना लागतो अशाही बाबी यातून पुढे आल्या आहेत त्यामुळे डुप्लिकेट नंबरवर लक्ष ठेवण्याच्या सूचना उल्हासनगर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर भामरे यांनी वाहतूक पोलिसांना दिल्या होत्या त्याच अनुषंगाने उल्हासनगरच्या फॉरवर्ड लेन चौकात एका रिक्षाची तपासणी सुरू असताना योगायोगाने त्याच नंबरची दुसरी रिक्षा तिथे आली त्यामुळे पोलिसांनी दोन्ही रिक्षाचे नंबर तपासले असता एक नंबर ओरिजिनल तर दुसरा नंबर डुप्लिकेट असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं यातला ओरिजिनल नंबर डोंबिवलीच्या रवींद्र पाटील यांचा तर डुप्लिकेट नंबर मानेरे गावातल्या सुनील पाटील यांचा असल्याचं समोर आलं आपल्याला दंड होऊ नये यासाठी खोटी नंबर प्लेट लावल्याचं सुनील पाटीलने सांगितलं तर आपल्याला मागील काही दिवसात काहीही कारण नसताना चार ते पाच हजारांचा दंड आल्याचं डोंबिवलीच्या रवींद्र पाटील यांनी सांगितलं त्यामुळे पोलिसांनी डुप्लिकेट नंबरची रिक्षा ताब्यात घेऊन कारवाई सुरू केली आहे आमच्याकडे अशा आधेमध्ये तक्रारी येत आहे की आमची रिक्षा जी आहे ती डोंबिवली चालते साहेब आणि तिकडे इकडे येतच नाही आणि आमच्या रिक्षावर जो आहे उल्हासनगरचा फाईन आलेला आहे त्यांचं असं तक्रार म्हण म्हणणं असतं की कोणतरी डुप्लिकेट नंबर लावून आमच्या रिक्षाचा नंबर लावून इकडे धंदा करते किंवा टू व्हीलरच्या पण तक्रारी आधेमध्ये येत आहे दृष्टीने मी सगळ्या स्टाफला अलर्ट केलेलं होतं आणि आमचे पोलीस हवालदार समाधान गलोड आहेत त्यांनी चेकिंग दरम्यान त्यांना एक संशयास्पद रिक्षा दिसली तिचे कागदपत्र चेक करत असतानाच त्याच वेळेला दुसरी पण त्याच नंबरची रिक्षा योगायोगानं त्या ठिकाणी आली आणि दोघांचं व्हेरिफिकेशन केलं तर एकाने जो आहे तो बनावट नंबर टाकलेला आढळून आलेला आहे एक ओरिजिनल नंबरची आहे आणि एक बनावट नंबरची आहे दोघांचं खात्री केली Uh, आज रात्री आम्ही कागदपत्र चेक केले त्याच्यात सुनील पाटील म्हणून जो आहे मानेरे गाव उल्हासनगर ह्याच्याकडे जी रिक्षा आहे त्याने डुप्लिकेट नंबर टाकून घेतलेला आहे आणि तो नंबर आहे एम एच झिरो फाईव्ह सी जी सेवन झिरो एट टू आणि त्याच नंबरची ओरिजिनल रिक्षा जी आहे ती डोंबिवलीची आहे ते डोंबिवलीचे मालक पण आले त्यांच्याकडून कागदपत्राची आम्ही काल खात्री केली आणि त्याच्यानंतर निष्पन्न झालं की हा अशा पद्धतीनं बनावट नंबर टाकून धंदा करत होता त्याला विचारलं की असं का करत होतं तर त्याचं म्हणणं आहे की द दंड वगैरे जो येतो तो मला येणार नाही किंवा आणखी त्याचा काहीतरी इंटेन्शन असेल वेगळं ते तपासात निष्पन्न होईल परंतु अशा पद्धतीनं आणि गुन्हे हा करत होता डुप्लिकेट नंबरवाला म्हणजे नियम मोडायचे आणि फाईन मात्र ओरिजिनलला जात होते कारण त्याचा आधार लिंक आर टी ओला लिंक नंबर त्याचा आहे त्या नंबरवर आणि अशा पद्धतीने त्याला जवळपास काय चार पाच हजार रुपये काहीतरी फाईन अशी माहिती मिळालेली आहे तर त्याच्यामुळं आम्ही त्या दोघांना ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनला सेंट्रल पोलीस स्टेशनला त्याबाबत गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण शरीराला ऊर्जा व ताकद देणारे सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा